हॅलो मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल पातोळ्या. ह्या आपण हळदीच्या पानांमध्ये बनवतो आणि अगदी सुंदर लागतात. हळदीच्या पानांचा सुवास अगदी त्या पातोळ्यांमध्ये उतरतो आणि एकदम टेस्टला खूप छान लागतात. तर सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे, कढईमध्ये आपण तूप टाकलेलं आहे, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स थोडे तळून घेतलेले आहेत आणि नंतर खोबऱ्याचा जो ओला किस असतो तो आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा थोडा रंग चेंज होईपर्यंत परतायचा आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. मी आता चिकी गूळ टाकलेला आहे, तुम्ही साधा गूळही टाकू शकता. तर गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित असं गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर गुळाच्या गुठळ्या राहतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचं टेक्स्चर करून घ्यायचं आहे. ते खोबरंही व्यवस्थित असं शिजलं जात आहे आणि आपलं सारण व्यवस्थित तयार होतंय. सारण गरम गरम असतानाच आपण काढून घेतलंय, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि भाजलेली खसखस टाकून घ्यायची, जेणेकरून त्याचा वासही मस्त येतो. तर आता आपण पिठाची उकड काढून घेऊया. तर आपण एक वाटी जर तांदळाचं पीठ घेतलं असेल तर एक वाटी पाणी अशा अंदाजाने घ्यायचंय. तर मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं मिळून एक कप ते मिश्रण घेतलेलं आहे आणि एक कप राईस फ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजेच तांदळाचं पीठ. त्या पाण्यामध्ये मी थोडं मीठ आणि तूप टाकून पाण्याला उकळ आल्यानंतर मी त्याच्यात पीठ टाकलेलं आहे आणि असं व्यवस्थित आधी ढवळून घ्यायचंय. पटकन पटकन ढवळायचंय, नाहीतर त्याचे लम्स बनतात, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर पाच मिनिटं थोडं कुक करायला ठेवायचंय. त्याच्यानंतर गरम गरम पीठच काढून घ्यायचंय आणि चमच्यानी पहिल्यांदा आपण त्याला थोडंसं मळून घ्यायचंय, जेणेकरून त्याच्यात लम्स राहिलेले असतील तर ते मिक्स निघून जातील. तर त्याच्यानंतर आपण थोडं थंड झाल्यानंतर पाण्याचा किंवा तुपाचा हात घेऊन आपण व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचंय. पिठाला उकड चांगली लागली की ते मस्त मऊसूत कापसासारखं मळलं जातं. तुम्ही बघू शकता हे पीठ किती मऊसूत कापसासारखं झालेलं आहे. आपण त्याला जेवढं मळू तेवढं ते जास्त छान त्याचे मोदक किंवा त्याचे पातोळ्या बनतात, म्हणून पीठ हे जास्त मळून घ्यायचं असतं. तर पीठ मळून झाल्यानंतर आपण त्याचे एक असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्या पातोळे बनवण्यासाठी, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण हळदीची पानं मस्तपैकी धुवून घेतलेली आहेत, त्याच्या आपण आता दोन भाग करूया. दोन भाग करून झाल्यानंतर आपण त्यातलं एक पान घ्यायचंय आणि त्याला तूप लावून त्याच्यात ते गोळा जो मगाशी केलेला तो घेऊन थापायला सुरुवात करायची पातोळ्यांसाठी. अगदी हलक्या हाताने तूप लावून तो गोळा थापायला सुरुवात करायची, नाहीतर तो चिकटून फाटण्याची शक्यता जास्त असते म्हणून. आणि जर एखाद्या पानाचा जर पाटचा देठ जर जास्त जाडा असेल तरी ते फाटू शकतं. त्याच्यामुळे काय करायचंय, पान उलटं ठेवून त्याला लाटणीने बारीक करून घ्यायचंय, म्हणजे असं लाटून घ्यायचंय, म्हणजे तो मागचा जो दांडा असतो तो मऊ पडतो आणि मग आपल्याला व्यवस्थित असं थापता येतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं व्यवस्थित हलक्या हाताने थापून घ्यायचंय आणि जे सारण आपण बनवलेलं आहे ते मध्यभागी असं भरून घ्यायचं आहे, एकमेकांवर एक रचून घ्यायचं आहे आणि पान फोल्ड करून सगळ्या बाजू अशा अलगद हाताने बंद करून आपली ही पातोळी बनवून झालेली आहे ती आपण नंतर मग वाफवून ठेवूया. पानाची डिझाईन सुद्धा मस्त त्याच्यावर उठलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीच्या पातोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि आपण ते स्टीम करायला ठेवायचं आहे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपण हे त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नागपंचमी स्पेशल अगदी सुंदर पातोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि मला नक्की सांगा की कसे झालेत. Thank you for watching. Follow for more.